नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मेथीची mathri. मेथीची भाजी अशी काही खाल्ली जात नाही, तर लहान मुलांना तर ही अशी मेथीची mathri केली तर फार आवडीने खातात. तसेच प्रवासातही आपण म्हणजे नवीन वस्तू काही न्यायची असेल तर ही मेथीची mathri अतिशय सोपी आणि जास्तही तेलकट नसणारी पदार्थ आहे. तर ही मेथीची mathri आपण कशी बनवली ते आज पाहूया. त्यासाठी आपण घेतली आहे एक मेथी निवडून स्वच्छ धुवून व ती कट करून बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी आता आपल्याला घ्यायचं एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये लागणाऱ्या वस्तू पाहूया आपण. आता त्यामध्ये आपल्याला जो साठा बनवायचा आहे त्यासाठी आपण घेतला आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर मीठ घेतलं आहे एक ते दीड चमचा, त्यानंतर तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, त्यानंतर ओवा घेतलेला आहे एक चमचा आणि त्यामध्ये घालण्यासाठी तेल घेतलं आहे आपण दोन चमचे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे आपण एक चमचाभर. आता कढईमध्ये आपण थोडं तेल घालून घेतलं आहे व गॅस चालू केला आहे. आता जी आपण कट केलेली मेथी होती ती मेथी यामध्ये आपण थोडीशी परतून घेऊया. एक जुडीमधली आपण त्यातली पाव वाटीच आपण मेथी घेतलेली आहे. मेथी आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे एक पाच ते सात मिनटं. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. झाकण न ठेवता याला असंच आपल्याला एक पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालून घेऊया आपण अर्धा चमचा मीठ. मीठ घालून हे व्यवस्थित आपल्याला परतवायचं आहे. ही भाजी शिजल्यानंतर अगदी थोडीशी होते, तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती होती आणि किती झाली. आता ही भाजी आपली झालेली आहे. आपण आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊया व थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये जे गव्हाचं पीठ आपण वाटीभर घेतलं होतं ते चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेऊया दोन चमचे तीळ. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे एक ते दीड चमचा, कारण आपण मेथीलाही मीठ वापरलेलं आहे त्यामुळं इथे दीडच चमचा आपण मीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेऊया कसुरी मेथी. जर आपल्याला जास्त ही मेथी आवडत नसेल तर फक्त आपण मेथीची भाजीच घालून घ्यायची, कसुरी मेथी घालायची नाही, नाही तर जास्त मग कडवट आपल्याला हे मठरे तयार होतात. तुम्हाला जर फक्त मेथी आवडत असतील तर नुसती कसुरी मेथी घातली तरी चालेल, मेथीची भाजी नसेल तर ऑप्शनल आहे. आता त्यामध्ये आपण एक चमच्यावर ओवा हा हातावर चुरगळून हा घातलेला आहे. त्यानंतर जी मेथी आपण शिजवून घेतली ती मेथी यामध्ये घालून घेऊया आणि जे दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे ते घालून घेऊया. दोन ते अडीच चमचे तेल घातलं तर अधिकच चांगलं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
आपण टाकलेले सर्व साहित्य हे व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर हे जे तेल आपण त्यामध्ये घातलेलं आहे ते आपण हाताने व्यवस्थित चोळून सगळ्या पिठाला घ्यायचं आहे. हाताला व्यवस्थित चोळून घेतलं की आपला जो पिठाचा असा हातामध्ये मुठ्ठी तयार झाल्यासारखी त्याचा गोळा तयार होतो. तुम्ही पाहू शकता आता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे तेल यामध्ये. आता हातामध्ये असं घेऊन हा दाबून हा गोळा असा तयार झालेला आहे आपला. आता यामध्ये आता आपण पाणी घालून हे आपण मळून घेऊया. थोडं थोडं या प्रकारे पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर जास्तच पातळ होऊन जाईल. हे आपल्याला मीडियमच असं मळायचं आहे, जास्तच घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. आता याला आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेतलं. तुम्ही पाहू शकता आपला गोळा जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही. आता या गोळ्याला आपण एक दहा मिनटं झाकून ठेवूया. पीठ आपलं पीठ हे दहा मिनटं भिजतंय तोपर्यंत आपण जे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं दोन चमचे, त्यामध्ये थोडं तेल घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. मी पहिल्यांदा एकच चमचा घातला, आता त्यानंतर पुन्हा दुसरा चमचा आपण घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. असं याला पूर्ण क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तेलाऐवजी साजूक तूपही वापरलं तरीही चालतं. आता आपलं याला किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे तुम्ही पाहू शकता. आता आपलं पीठ हे व्यवस्थित प्रकारे भिजलेलं आहे. आता याला आपण पोळपाटावर घेऊन व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं आहे. या प्रकारे आता आपण याला मळून घेऊया. आता याला व्यवस्थित मळून झाल्यानंतर याचे आपल्याला आता या गोळ्याचे दोन असे भाग करून घ्यायचे आहे आणि दोन गोळे तयार करून घ्यायचे आहे. एक गोळा आपण ठेवून देऊया आणि दुसऱ्या गोळ्याचा आपण याचा व्यवस्थित गोल गोळा तयार करून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. याची आपल्याला जशी आपण पोळी लाटतो त्या प्रकारे आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी ही अशी व्यवस्थित पातळ आपल्याला लाटायची आहे, जशी आपण घरची पोळी लाटतो तशी. तुम्ही पाहू शकता आपण किती व्यवस्थित प्रकारे ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये जो आपण साठा तयार करून घेतला होता कॉर्नफ्लॉवरचा आणि तेल घालून त्यामध्ये मिक्स करून, तर तो साठा आता आपण यामध्ये लावून घेणार आहोत. थोडा थोडा करून याला व्यवस्थित इकडे टाकून घ्यायचं आहे व बोटाच्या मदतीने सगळीकडं याला पसरून घ्यायचं आहे. सगळीकडे पसरल्यानंतर आता याचा आपण व्यवस्थित पसरल्यानंतर रोल करून घेऊया. या प्रकारे आता हा आपण रोल बनवणार आहोत. हा रोल एकदम असा घट्ट बनवून घ्यायचा आहे, थोडाही सैल ठेवायचा नाही आहे, नाहीतर आपल्या एक एक पाऱ्या रिकाम्या होतील. त्यासाठी असा या प्रकारे दाबून हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला रोल हा किती व्यवस्थित तयार केला आहे. आता रोल तयार केल्यानंतर आपल्याला हा रोल सुरीच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित याचे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत काप. जास्तही मोठे कट करून घ्यायचे नाही आहेत, नाहीतर जास्त मोठ्या याच्या पाऱ्या तयार होतील. एकदम छोटे छोटे आपल्याला या प्रकारे तयार करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपलं सर्व कट करून झालेलं आहे. आता हे आपल्याला असं हातावर या पद्धतीने ठेवून याला दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे जे आकार दिसतात ते बरोबर मधोमध दिसले पाहिजे. या प्रकारे आता आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता हे बाकीचे आपण एका भांड्यामध्ये ठेवून एक एक गोळे घेऊन आपण याला लाटून घ्यायचं आहे. आता याला जास्तही दाब देऊन आपल्याला लाटायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने वरचेवर अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे त्याच्या पाऱ्या निघणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये घातल्यानंतर फुललेल्या दिसल्या पाहिजे. आता ही आपण दुसरी गोळी लाटून घेऊया. या प्रकारेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्तही दाब देऊन आपल्याला लाटून घ्यायचं नाही आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व पाऱ्या ह्या लाटून झालेल्या आहेत. या प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं, जास्तही पातळ लाटायचे नाही आहेत आणि जास्त जाडही नाही, मीडियम आकाराचे आपल्याला ठेवायचे आहेत. आता आपण गॅसवर कढई मांडून घेतलेली आहे व आपलं तेलही तापलेलं आहे. सुरुवातीला आपण गॅस मोठा ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस आपल्या या पाऱ्या सोडून घेतल्या त्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. जास्तही मोठ्या गॅसवर आपल्याला तळायचं नाही आहे, नाहीतर हे लवकर लाल होऊन जातं आणि मध्ये कच्च्या राहतात. त्यासाठी अगदी मीडियम गॅसवर हे तळायचं आहे आपल्याला. हे तळत आलं की ह्या पाऱ्या आपोआप फुलून हळूहळू वरती येतात. आता या पाऱ्यांना आपण एका साईडनी पलटून घेऊया. तर या सर्व पाऱ्या आपण पलटून घ्यायच्यात.
तुम्ही पाहू शकता ही आपली एक साईड किती छान झालेली आहे आणि याच्या पाऱ्या पण अशा सुंदर अशा मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. आता दुसरी साईड पण आपली याची झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर अशा आकार पण आलेला आहे आणि कलरही याचा छान झालेला आहे. आता जास्तही आपल्याला लाल करून घ्यायचं नाही आहे, या प्रकारेच आपल्याला लाल ठेवायचं आहे. आता आपण या सर्व तळलेल्या पाऱ्या सगळ्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही पाहू शकता आता आपले सुंदर कलरही छान आला आहे आणि दिसत पण छान आहेत. याला प्लेटाही सुंदर पडलेल्या आहेत. आता हे सर्व आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपलं सर्व हे तळून झालेलं आहे. आता आपण पुन्हा यामध्ये दुसऱ्यांदा काही पाऱ्या सोडून घेऊया. त्याही याच प्रकारे आपल्याला मीडियम गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्या फ्लेमवर आपल्याला तळायच्या नाही आहेत. पहिल्यासारख्याच आपल्याला याही पाऱ्या व्यवस्थित प्रकारे तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता आपल्या पाऱ्या ह्या तळून झालेल्या आहेत आणि प्लेटाही याला सुंदर आलेल्या आहेत. आता या सर्व आपण काढून घेऊया. याचं तेल व्यवस्थित आपल्याला पूर्णतः निथळून घ्यायचं आहे, नाही तर याचं तेल आपलं त्यामध्येच राहतं. तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर प्लेटाही पडलेल्या आहेत आणि अशा तुम्ही पाहू शकता याला किस किती खुसखुशीत पण झालेलं आहे. याला दाबल्याबरोबर ही पारी किती पटकन आपली तुटलेली आहे. त्याच प्रकारे आपण दुसऱ्या गोळ्याच्याही राहिलेल्या अशा प्रकारे आपण काही मठरे बनवून घेतलेल्या आहे या आकारामध्ये. प्रवासात नेण्यासाठी अगदी कमी तेलाची अशी ही mathri आपली तयार आहे आणि लहान मुलांना लहान मुलंही आवडीने ही mathri खातात, तसेच मोठेही आवडीने खातात. त्यानंतर चहाबरोबर तर अतिशय सुंदर ही mathri लागते. आहे की नाही मग बनवायला सोपी? चला बरं मग घ्या बनवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.